लोकांना शेअर मार्केटमधील मोठ्या परताव्याचे आमिष दाखवून फसवणूक करणाऱ्या रिच टू मनी कंपनीचा पर्दाफाश झाला आहे. बोईसर येथे दोन हजार एकवीस पासून रोशन जैन याने कंपनी सुरू करून नागरिकांकडून कोट्यावधी रुपये उकळल्याची बाब समोर आली आहे. दर महिन्याला तीन ते पाच टक्के परताव्याचे आश्वासन देत आधी काही महिने पैसे देऊन विश्वास संपादन करण्यात आला. त्यानंतर गुंतवणूकदारांकडून अधिक पैसे गोळा करून फसवणूक करण्यात आली. या प्रकरणी आर्थिक गुन्हे शाखेने बोईसर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला असून सुमारे साडेतीन कोटी रुपयांची फसवणूक झाल्याची प्राथमिक तक्रार आहे. आतापर्यंत चौदा गुंतवणूकदारांनी तक्रार दिली आहे. याबाबत माहिती देताना पालघरचे पोलीस अधीक्षक यतीश देशमुख यांनी सांगितले की, रिच टू मनीमध्ये गुंतवणूक केलेल्या नागरिकांनी तात्काळ पालघर पोलीस यांच्याशी संपर्क साधावा. M P I D कायद्यानुसार कडक कारवाई करण्यात येत आहे.
काल दिनांक पाच जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी बोईसर पोलीस स्टेशन अंतर्गत rich to money private limited या शेअर मा कंपनीमार्फत शेअर मार्केट अ, मध्ये गुंतवणूक करून जास्तीचा परतावा देण्याचा आमिष दाखवून तक्रारदार दीपक बाबू वरक, वयवर्ष बेचाळीस, व्यवसाय नोकरी, अ, विराज प्रोफाईल्स प्रायव्हेट लिमिटेडमध्ये, यांच्यासोबत इतर तेरा गुंतवणूकदार यांना अ, जास्त आमिषाचा जास्त परताव्याचे आमिष देऊन त्यांची फसवणूक झाल्याचे तपासामध्ये अ, चौकशीमध्ये निष्पन्न झाल्यानंतर आरोपी रोशन चंदनलाल जैन, वयवर्ष छत्तीस, यांच्याविरुद्ध फसवणुकीचा तसेच एम पी आय डी कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला. तसंच आरोपी याला काल दिनांक पाच जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी एकवीस वाजून अठ्ठेचाळीस वाजता त्यांना अटक करण्यात आलेली आणि पुढील तपास हा आर्थिक गुन्हे शाखेचे ए पी I Athane ह्या करत आहेत. पालघर पोलिसांकडून अ, सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येते की असे कुठले जास्त परताव्याचे जे आमिष दाखवणारे कुठले गुंतवणूकदार असतील किंवा अ, असे गुंतवणूक करून देण्या करून घेऊन जास्तीचा परतावा देणारे कोणी असेल तर त्वरित जवळील पोलीस स्टेशनला संपर्क साधावा व अशी कोणाची फसवणूक झाली असेल तर आपणही त्वरित जवळील पोलीस स्टेशनला आपली तक्रार नोंदवावी. आम्ही त्वरित त्यावर कारवाई करून दोषींवर योग्य ती कारवाई करू.